नमस्कार मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह सातारा शहरातील गुरुवारपेठ परिसरात एक ज्वेलरीचं दुकान आहे त्या दुकानदाराने ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आपल्या दुकानाची सोशल मीडियावर अनोखी जाहिरात केली होती त्याच्या ती जाहिरात चांगलीच अंगलट आहे या जाहिरातीमध्ये दुकानाचं इंस्टाग्राम पेज फॉलो करा दुकानाची जाहिरात इमेज स्वतःच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ठेवून त्यांचे पन्नास व्ह्यूज मिळवणे की त्या महिलेला एक ग्राम मोफत फार्मिंग ज्वेलरी गिफ्ट मिळणार ही माहिती सातारा शहरात पसरल्यानंतर या दुकानासमोर मोठ्या प्रमाणात महिलांची अक्षरशः झुंबड उडाली या जाहिरातीमध्ये पहिल्या हजार येणाऱ्या महिलांना हे गिफ्ट मिळणार असं सांगितलं होतं मात्र ऐनवेळी या परिसरात अचानक महिलांची गर्दी वाढल्यामुळे दुकानासमोर मोठी गर्दी झाली होती आणि या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली या योजनेची कोणतीही माहिती पोलीस स्टेशनला न दिल्याने सातारा शहर पोलिसांनी घटनास्थळी येऊन संबंधित दुकान मालकाला ताब्यात घेतले या प्रकरणात पोलीस प्रशासनाला कोणतीही माहिती न देता रस्त्यावर वाहतूक कोंडी केल्याप्रकरणी मालकासह दोन जणांना सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला मात्र या प्रकरणात कोणतीही फसवणूक झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिलेली नसल्यानं स्पष्टीकरण यावेळी पोलिसांकडून देण्यात आलं आहे सोशल मीडियावर केलेल्या या दुकानाची जाहिरातीची चर्चा शहरात चांगलीच रंगलेली पाहायला मिळाली सप्टेंबर वन ब्रँड ज्वेलर्स वेगता ज्वेलर्स यांनी आम्हाला बावीस सप्टेंबरला इथे बोलवलं होतं वन ब्रँडचं ते आम्हाला गिफ्ट देणार होते त्यांनी आम्हाला स्टेटसला न्यूज लावायला सांगितले होते पन्नास न्यूज झाल्यानंतर ते गिफ्ट देणार होते आमचे सगळ्यांचे पन्नास न्यूज जास्त झाले आम्ही त्यांना व्हॉट्सअपला मेसेज पण केला त्यांनी आम्हाला या टायमिंगला बोलवले स्क्रीनशॉट घे घेऊन या मॅडम आणि तुमचा गिफ्ट घेऊन जावा आम्ही सगळे स्क्रीनशॉट घेऊन आलेलो आहे तरी पण त्यांनी आम्हाला दुकान बंद केलंय आम्ही इथे बरेच तासाला दोन तीन तास झाला आम्ही होतोय आमच्या इकडे अवेलेबल नाहीये त्यांनी फसवणूक केली आहे सकाळपासून आम्ही त्यांना कॉल ही करतोय आमचे कॉल सुद्धा रिसीव्ह करेल गाडी भडा आम्ही घालून आलेलो आहे त्यांनी आम्हाला कमीत कमी गाडी भडा तरी द्यावं असं नाही ना असेल तर तुम्ही हो म्हणावं एखाद्याची फसवणूक तेवढी करू नये एवढ्या बायका आले तेवढ्या बायका यातल्या परत गेलेलं आहे गुरुवारपेठ गुरु अलंकार मधील श्वेताई ग्रॅम गोल्ड ज्वेलरी या दुकानाचे मालक अण्णा शिवाजी मगर व त्यांचे मॅनेजर ज्ञानश्वर औगंबर गोरे यांनी एक त्यांचं नवीन ज्वेलर शॉप ओपन केलं होतं ऑगस्ट महिन्यामध्ये आणि त्याच्या जाहिरातीसाठी म्हणून त्यांनी एक त्यांच्या दुकानाचे जे ज स्टेटस व्हॉट्सॲपवर ठेवी आणि ते प्रथम पहिले जे हजार महिला असतील जे दोन दिवस कंटिन्यू स्टेटस ठेवतील आणि ज्यांना कमीत कमी पन्नास फ्यूज मिळतील तर अशांना ते एक फार्मिंग ज्वेलरी एक ग्रॅमचं फार्मिंग ज्वेलरी गिफ्ट हे दसरा सणानिमित्त दे बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी देणार होते आणि त्या अनुषंगाने त्यांनी एक स्कीम तशी राबवली होती आणि ती स्कीम राबवलेली असताना त्यांनी त्यांच्या दुकानाच्या बाहेर बावीस नऊ दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आ, ते ज्यांनी ज्यांनी दोन दिवस स्टेटस ठेवले आणि ते गिफ्ट घेण्यासाठी जर महिला जमलेल्या होत्या त्यांच्याकडून पूर्ण रस्ता ब्लॉक झाला होता आणि वाहतुकीस असा रस्त्याचा अडथळे निर्मूल झाला होता त्यामुळे सदर ठिकाणी पोलिसांनी जाऊन बघितलं असतं तर ह्यांनी कोणत्याही प्रवा प्रकारचं कोणतंही असं नियोजन न करता जे दुकानाचे मालक अन्ना अण्णा शिवाजी मगर व ज्ञानेश्वर औदुंबर गोरे यांनी नियोजन न केल्यामुळे वाहतुकीचा अडथळा अडथळा झाला आणि त्यामुळे खूप वाहतूक कोंडी निर्माण झाली त्याबद्दल त्यांच्यावर त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे से सव्वीस दोन अन्वये सातारा शेर पोलीस ठाण्यामध्ये काल रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यामध्ये की ते महिलांची कोणत्याही प्रकारची फसवणूक झाली अशा पद्धतीने कोणत्याही सातारा शेर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नाही आहे